नाव काय ठेवायचं हा शोध चालू होताच. मनात असं होतं की नाव मिनिंगफुल असावं, थोडं रेअर असावं आणि जर त्याला काही वेद पुराणांचा बेस असेल तर बेस्ट.
प्रेग्नन्सी रुटीनमध्ये आम्ही काही बुक्स पण रेग्युलरली रीड करत होतो. तेव्हा एक दिवस राजसूय यज्ञाची गोष्ट आमच्या वाचनात आली.
पांडवांनी इंद्रप्रस्थ नगरी वसवली आणि युधिष्ठिर राजा झाला. पुढे नारद मुनी स्वर्गलोकी विहार करत असता पांडुराजा त्यांना भेटला. त्याने इच्छा व्यक्त केली की युधिष्ठिराने राजसूय यज्ञ करावा आणि चक्रवर्ती सम्राट व्हावे. त्यामुळे पांडुराजालाही इंद्रसभेत स्थान मिळेल. मुनींच्या सांगण्यावरून पांडवांनी यज्ञ करण्याचे ठरविले. कृष्णाच्या मार्गदर्शनाखाली सगळ्यांना आपापल्या जबाबदाऱ्या देण्यात आल्या. त्यात ऋषी कपिल, वसिष्ठ, व्यास आणि याज्ञवल्क्य यांना ऋत्विज पद देण्याचे ठरले.
ऋत्विज. ऋत्विज म्हणजे मुख्य पंडित, अध्यक्ष, one who guides and leads to success. नाव कानावर आलं आणि आम्ही दोघांनाही आवडलं. आमचं ठरलं, मुलगा झाला तर ऋत्विज. पुढे थोड्याच दिवसांनी आम्हाला 1 फेब्रुवारीला अगदी गणेश जयंतीच्या शुभ दिवशी मुलगा झाला. ऋत्विजचा आणखी एक मिनिंग म्हणजे सर्वोच्च, आणि आपल्याकडे सर्व देवांनी गणपतीला सर्वोच्च स्थान दिले, म्हणून देखील ऋत्विज. तर असं ठरलं आमचं नाव.
We are truly blessed to have him. We wish him great health, happiness, and future filled with endless possibilities. Thank you.